बायबलमध्ये जखर्याच्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे की लहान सुरुवातीचा दिवस तुच्छ मानू नका. म्हणजे कोणत्याही मोठ्या कामाची सुरुवात केले लहानच असते नाही का, प्रत्येक वेळेला हे आपण लक्षात ठेवूया. आणि जर आपण देवाच्या नावामध्ये येतो, येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये येतो, तर त्या ठिकाणी काय आहे, देवाची उपस्थिती आहे नाही. येशूने काय म्हटलं, जिथं दोघे किंवा तिघे माझ्या नावाने गुडघा टेकते तिथे मी आहे. म्हणून असं समजू नका की काय या लहानशा खोलीमध्ये आम्ही आलो आता. आज तुम्ही पुष्कळ दुसरे कार्यक्रम करू शकले असतं, पण ते बहुतेक कॅन्सल झाले असते बरं का पावसामुळे. <laughs> तुम्ही इथं आले फार बरं केलं. आता ज्यांनी समजा क्रिकेटची मॅच ठेवली असेल ती झालीच असेल तर कॅन्सल, पावसात थोडी खेळता येते. किंवा कुठं पिकनिक काढली असेल तर तोही कॅन्सलच झाला असता कार्यक्रम सर्व. म्हणून देवाची स्तुती करा की तुम्ही इथं आहात, इथं पाऊस नाही काही नाही, आपण येशूच्या नावामध्ये आहोत. येशूच्या काळामध्ये तो जेव्हा धर्तीवर होता तेव्हा पुष्कळ लोक त्याच्या मागे जात होते नाही ऐकायला, त्याचं त्याचे विरोधक पण जात होते. त्याला कसं धरायचं माहित नाही. येशूचं जीवन, त्याचं चारित्र्य एक एका लोहचुंबकासारखं मॅग्नेटिक होतं, लोक त्याच्या मागे जात होते. त्यांना येशू उपदेश करत होता, शिकवत होता, त्यांच्या सोबत राहत होता. परंतु येशू एक एक दोन दोन व्यक्तींबरोबर पण त्यांनी वेळ घालवला ना, त्यांच्यासाठी वेळ दिला. म्हणून आज आपण थोडके आहोत याच्यात वाईट वाटून घेऊ नका. देव इथं आपल्यामध्ये उपस्थित आहे.
Amen.
आणि येशूचं पुनरुत्थान झाल्यामुळं त्याने सांगितलं होतं ना, आल्या इथं आल्यानंतर धर्तीवर त्याने सांगितलं होतं की मी येरुशलेममध्ये जाऊन मी मरणार आहे, मी तिसऱ्या दिवशी पुन्हा उठणार आहे. सतत तो शिष्यांना सांगत गेला, त्यांना काही ते समजलं नाही की बा कसं काय, जर तो मशीहा आहे आमचा तर मग तो मरणार कसा, हे फार त्यांना कोडं पडलं होतं. परंतु देवाची योजना होती फार, त्याच्या मरणामधून त्याने विजय मिळवलेला आहे, फक्त स्वतःसाठीच नाही, आपल्यासाठी देखील, जे त्याच्यावर विश्वास ठेवतील, जे त्याचं अनुसरण करतील त्यांच्यासाठी. आणि म्हणून आज येशूच्या मरण आणि पुनरुत्थानामुळं तो एकाच वेळेला सर्व ठिकाणी उपस्थित राहू शकतो. केला का विचाराचा कधी तुम्ही? इथं पण आहे तो, मुंबईला आहे, बँगलोरला आहे, चेन्नईला आहे, कलकत्त्याला आहे, अमेरिकेत आहे, आफ्रिकेत आहे.
एक पर्सेंट तिथं, दोन पर्सेंट तिथं, तीन पर्सेंट तिथं, अशी उपस्थिती आहे का त्याची? नाही, हंड्रेड पर्सेंट. तो देव असल्या कारणाने ते त्याला शक्य आहे. येशू या धर्तीवर होता तेव्हा तो एका ठिकाणी होता, तिथंच असायचा. त्याची उपस्थिती ही लोकल होती, स्थानिक होती. परंतु आता तसं नाही, त्याचं मरण पुनरुत्थान झाल्यामुळं तो आता सर्व ठिकाणी पूर्ण रीतीने उपस्थित आहे. आणि म्हणून जशा रीतीने आज सकाळी तो आपल्यामध्ये उपस्थित आहे पूर्ण रीतीने, तसं आणखी जिथं कुठं त्याचा धावा करणारे लोक आहेत तिथं तो, तो उपस्थित आहे. कल्पना करा, विचार करा थोडा वेळ, आपण कोण कुठालचे, पण अखिल सृष्टीचा तारणारा देव तो आपल्यामध्ये उपस्थित आहे. तो हे नाही म्हणत की तुम्ही डोंगर चढून माथ्यावर या तिथं मग मी तिथं तुम्हाला भेटेन, हं? किंवा तुम्ही मोठ्या क्रुसेडमध्ये जा एखाद्या जिथं हजारो लोक आहेत तिथं, मग तिथं मी तुमची भेट घेईन, असं म्हणतो का तो? जिथं कुठं तुम्ही आहात तिथं तो आहे. संत पौल प्रेषितांची कृत्य या पुस्तकामध्ये सतराव्या अध्यायामध्ये अथेन्स या शहरामध्ये गेला, इटलीमध्ये तिकडं आहे ना ते, पहिल्यांदाच गेला आणि त्यांनी येशूची सुवार्ता तिथं सांगितली. आणि त्यांनी काय सांगितलं तिथलच्या लोकांना? देव आपल्या कोणापासूनही दूर नाही, आपल्या जवळ तो आहे. एका कवीने त्याच्या गीतामध्ये असं म्हटलं आहे की देवामध्ये आणि मनुष्यामध्ये किती अंतर आहे? फक्त एका प्रार्थनेचं. He is only a prayer away. म्हणजे जिथं खरोखर सिन्सिअर प्रार्थना आहे तिथं देव हजर आहे. हे देवाचं अभिवचन आहे. आपण फार विशेष आहोत म्हणून नाही प्रियांनो, परंतु देवाची ही कृपा आहे, त्याने आपल्या सर्वांना दिलेली आहे. ते वचन मी वाचून दाखवतो तुम्हाला. प्रेषितांची कृत्य सतरावा अध्याय, त्या ठिकाणी पहिल्यांदाच त्याने येशूची सुवार्ता सांगितली. त्या गावामध्ये येशूचं नाव याच्या आधी कोणी उच्चारलं नव्हतं, पण तिथं संत पाऊल गेल्यानंतर त्याने काय म्हटलं, पुष्कळ गोष्टी सांगितल्या. फक्त मी सत्तावीसाव्या वचनाच्या शेवटल्या भागापासून वाचतो. तो आपल्यातल्या कोणा एकापासूनही दूर नाही, कारण आपण त्यात जगतो, वागतो व आहोत, वगैरे वगैरे त्यांनी म्हटलं. आणि तिसावं वचन म्हणतं की अज्ञानाच्या काळाची देवाने उपेक्षा केली, परंतु आता सर्वांनी सर्वत्र पश्चाताप करावा अशी तो मनुष्यास आज्ञा करतो. देवाची स्तुती असो. पश्चाताप करणे आपल्या पापांचा ही देवाची कृपा आहे, ते आपली करणी नाहीये. पवित्र आत्मा जशा रीतीने आपल्याला टोचणी देतो तशा रीतीने पवित्र आत्माच्या साहाय्याने व्यक्ती पश्चाताप करू शकते.
हे पहा, तुम्ही सर्व तरुण आहात पहा, अगदी तरुणपणाच्या उंबरठ्यावर तुम्ही आहात. तुमच्या मनामध्ये पुष्कळसे प्लॅन असतील, स्वप्न असतील, काय करायचं नाही करायचं, पुढचं जीवन तुमच्या समोर आहे. आणि देवाची ही इच्छा आहे तरुणांनो की तुम्ही त्याला तरुणपणामध्ये ओळखावं, तरुणपणापासून तुम्ही त्याचं अनुसरण करा. म्हणजे काय होईल, तुमचं जे संबंध पुढचं जीवन आहे की नाही, त्या जीवनाचा उपयोग देवाच्या गौरवासाठी होईल. पुष्कळ लोक असं म्हणतात की मी आता तरुण आहे, जगात पुष्कळ आकर्षण आहेत, गोष्टी आहेत, हा ते जरा मी पाहतो तिकडं, आणि मग नंतर रिटायर झाल्यावर करतात की नाही विचार, अप्रत्यक्ष रीतीने बोलून नाही दाखवणार, पण तशीच धारणा असते. सर्व झालं गेल्यावर तुम्हाला ते उन्हाळ्यामध्ये ते ऊसाचे घाणे दिसतात, गाड्या घेऊन फिरतात, ऊस, ऊसाचा रस माहित आहे ना ते, हो हा ह्या जिल्ह्यात ऊस खूप होतो.
इकडे सगळ्यांना माहिती.
तर ते काय पहिले ऊस टाकतात, मग काय करतात, फेकून देतात का ते? नाही, पुन्हा काढतात, पुन्हा घालतात, मग पुन्हा काढल्यावर त्याला पुन्हा दुमडतात, पुन्हा त्याच्यातून टाकतात. चार पाच वेळेस केल्यावर थेंबला थेंब त्याच्यातून काढून घेतल्यानंतर मग ते फेकून देतात. मी नंतर देवाकडे येईन म्हणणारे ते तसेच आहे. सारं त्याच्यातला चोथा निघून गेल्यानंतर काही शिल्लक राहत नाही. मग म्हणतात देवा हे घे आता, काय करल देव त्याचं, होईल का काय? काय नाही, डोकं दुखतंय, कंबर दुखतंय, पाय नाही बरोबर, हार्ट बरोबर नाही. देवाला तरुण पाहिजे. तो तुम्ही शास्त्रात वाचा, देवाने तरुणांना पाचारण केलं, ते आले, देवाने त्यांचा फार मोठा उपयोग करून घेतलेला आहे. पहा, हे जीवन फार मोलाचं आहे, याच्याशी कधी खेळायचं नाही, सैतानाला खेळू द्यायचं नाही, जगाला खेळू द्यायचं नाही आपल्या जीवनात. पण देवाचा संकल्प आहे प्रत्येकासाठी, तो संकल्प जाणून घ्यायचा, पूर्ण समर्पण करायचं. आणि उपदेशक पुस्तकामध्ये काय म्हणतो लेखक, तू आपल्या तारुण्याच्या दिवसात आपल्या परमेश्वराला स्मर, त्याला अनुसर, असं तो म्हणतो. आणि म्हणून आपल्या जीवनाकडे लक्ष देण्यासाठी तुम्ही अतिशय दक्ष असावं. मोहपाश येतील, तरुणपणाचे मोहपाश आहेत, आकर्षण आहेत, पण ते आहेत म्हणून देवापासून दूर जायचं का? नाही. ते आहेत म्हणून त्याच्या अधिक जवळ यायचं. पुष्कळशा गोष्टी मी आता चालता चालता तुम्हाला सांगेन या सत्रामध्ये. आणि माझी एक प्रार्थना आहे, विनंती आहे की बाबा त्याचं आयोजन तर केलं, मला माहित होतं तुम्ही दहा वीस जण जे काय ते याल ऐका, पण मग नंतर काय, जो जे देवाचं वचन आलेलं आहे ते खरोखर त्या हृदयामध्ये राहील का, त्याप्रमाणे तुम्ही वागाल काय देवासमोर? येशूने एक दाखला दिला होता, तुम्हाला माहित असेल. हा, पेरणी करणाऱ्याचा दाखला माहित आहे का? चार प्रकारच्या जमिनी. हा, एक खडकाळ जमीन होती, मग एक दुसरी जमीन होती, खडकाळच होती पण वर फक्त माती होती, मग तिसरी काटेरी जमीन होती, आणि मग चौथ्या प्रकारची सुपीक जमीन होती. तर हे चार प्रकार म्हणजे कशा रीतीने चार प्रकारचे हे लोक वचन ऐकतात त्याचं उदाहरण आहे ते. काही लोक वचन ऐकतात पण ते कसं खडकाळीवर पडलेल्या बियासारखं आहे, पडल्याबरोबर ते सैतानी पाखरं येऊन उचलून घेऊन जातात, काहीच परिणाम होत नाही त्याचा. तशा प्रकारचे लोक वर्षानुवर्ष ख्रिस्ती म्हणून राहतात, वचन ऐकतात, परंतु त्याच्या जीवनावर त्यांचा काहीच परिणाम नाही. तसं होऊ देऊ नका. दुसरी आहे तिथं वचन पडल्याबरोबर आनंदाने स्वीकारायचं, हो माझा विश्वास आहे, असं आहे तसं आहे सर्व, परंतु थोडस नेट लागला, त्रास झाला, गेले सोडून. त्याला खाली जमीनच म्हणजे मातीच नाही जास्त, उथळ आहे, करपून जातंय ते, त्याचाही काही फायदा नाही. तसे पुष्कळ लोक आहेत की नाही मंडळापणमध्ये. काटेरी जमीन कशाचं दर्शक आहे? संसाराच्या चिंता. सबबी सांगायचं, माझं क्लास आहे, माझे जॉब आहे, माझी ड्युटी आहे वगैरे वगैरे. काही गोष्टी खऱ्या असतात, मी त्याला नाही म्हणत नाही, परंतु आपल्या जीवनामध्ये आपण कोणत्या गोष्टींना प्राधान्य देतो हे फार महत्वाचं आहे. एक इंग्रजीमध्ये म्हणच आहे की नाही, if there is a will there is a way. जर इच्छा आहे मनामध्ये खरं तर मग त्याला उपाय पण आहे, मार्ग पण आहे, असा त्याचा अर्थ आहे. तर तरुणांना नेहमी आध्यात्मिक गोष्टी ज्या आहेत त्याला तुम्ही प्राधान्य द्या.
त्या स्वीकारायच्या अंतःकरणामध्ये आणि जतन करून ठेवायच्या. चर्चला सकाळी येणारे जे लोक आहेत त्यांनी प्रेयर मीटिंगला म्हणा किंवा वचन ऐकायला, दोन प्रकारचे राहतात. तुम्ही ते बांबूचं टोपलं माहित आहे का, ते असतं विणलेलं? पूर्वी पा आमच्या आपल्या सर्वांच्याच घरामध्ये ते टोपले असायचे, भाकरी चपात्या त्याच्यातच ठेवायचो आपण. आहे की आठवत आहे ना एवढं टोपलं? आणि मग स्टीलची म्हणा किंवा पितळीची परात पण असते. दोन प्रकारचे लोक चर्चला आहेत, एक परात घेऊन येतात आणि एक ते टोपलं घेऊन येतात. अलंकारिक भाषा आहे. वचन ऐकतात, वचनाचं शुद्ध पाणी येत. ते टोपलीवाल्यांच्या काय होईल, ते थोडं ओलं होईल, काहीच नाही, घरी तसेच रिकामे, जसे आले तसेच वापस जातात. पण जे परात घेऊन येतात, हा टोपलं म्हणा किंवा काय, ते वचनाचं पाणी त्यांच्याजवळ राहतं, ते घरी घेऊन जातात. ते वचन म्हणजे हृदयात स्वीकारून घेऊन जातात. तर आपण कोणत्या प्रकारचे ते तुम्ही ठरवा, मी नाही सांगत. हं? येशू काय म्हणत होता प्रत्येक वेळेला त्याने शिक्षण दिलं तेव्हा, ज्याला ऐकावयास कान आहेत तो ऐको. म्हणजे येशू या कानाबद्दल बोलत होता काय? नाही, या कानाने तर ऐकतोच आपण, प्रश्न नाही. पण ते इथून ऐकून इकडून पण निघून जात आहे. पण ते इकडं ऐकल्यानंतर ते हृदयामध्ये आत गेलं पाहिजे. म्हणजे वचन कसं ग्रहण करायचं हे आपल्याला समजलं पाहिजे. कसं ग्रहण करायचं? पहिली गोष्ट, आत येऊन बसायचं चर्चमध्ये. पुष्कळसे तरुण येतात आणि ते बाहेरच उभे राहतात, त्यांच्या टोपलीत पण नाही पडत ते पाणी, ते बाहेरच राहतात. आत येऊन बसायचं आणि ज्या सर्व गोष्टी अडखळण करणाऱ्या आहेत ऐकण्यासाठी त्या दूर ठेवायच्या. कोणत्या गोष्टी अडखळण करतात? मोबाईल. सैतानाने हे उपकरण आज दिलेलं आहे, हे खास म्हणजे लोकांना देवापासून दूर नेण्यासाठीच माझं तर म्हणणं आहे. आहेत पुष्कळ फायदे, म्हणून मोबाईलकडे लक्ष ठेवा. चर्चला आल्यानंतर तो ऑफच करून ठेवायचा. ते मॅसेज पाठवणं, स्वीकारणं, मग ते व्हायब्रेटरवर टाकल्यावर मग ते उठून उभं बाहेर जाऊन ते करायचं. ह्याच्याने देवाला आनंद आहे का तुम्ही सांगा? मी देवाला फार मान देतो, महिमा देतो, हे बोलणं त्याला साजेसं आहे का आपल्या कृतीला? नाही. म्हणून काही गोष्टी तुम्ही शिका, तुमच्यासोबत जे दुसरे आहेत त्यांना ते शिकतील तुमच्यापासून. आज जगाला धार्मिकतेचा कित्ता पाहिजे पहा, तो नाही भेटत ना पाहायला. जर तुमच्या जीवनातून तो भेटला तर तुम्ही देवाला किती आनंद होईल तुमच्या जीवनाबद्दल, त्याचे आशीर्वाद तुमच्यावर येतील, तुमच्या घरामध्ये राहतील, तुमचे मित्र मैत्रिणी जे आहेत त्यांना तो मिळेल. तर मी काय म्हणत होतो की आज आपण ज्या गोष्टी पाहणार आहोत त्या आपल्याजवळ राहतील काय टिकून? तुम्ही हा प्रश्न स्वतःला विचारा की जेव्हा मला देवाचं वचन मिळत आहे, देव माझ्याशी बोलतो, तुम्ही समजा घरी वाचत असताना, शास्त्र वाचत असताना, गीत गात असताना म्हणा, किंवा तुम्ही विचार करत असताना तुम्हाला एखादी गोष्ट देव सुचवतो, ह्या गोष्टी कशा जतन करून ठेवायच्या? एकदा मागं एकाने उदाहरण दिलं होतं की तुम्ही हायवेच्या बाजूला कधी कधी आपल्या गावाकडे वगैरे एक झाड असतं मोठं फार, आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला त्याचे पानं गळतात, खाली पडतात. मग तिथून जेव्हा बस जोराने निघून जाते तेव्हा काय होतं, तुम्ही पाहिलं असेल ते, किंवा कल्पना करा आता, ते सारे पानं जे खळबळून उठून जातात, उठतात एकदम जमिनीवरून आणि त्या बसच्या मागं पळतात. हं? पण मग थोडा अंतर गेल्यावर ते हळूहळू पडतात खाली. मग तिकडून एखादी बस आली जोरात, पुन्हा खळबळून उठतात, इकडे येतात, पुन्हा इकडं पडून राहतात. असा त्यांचा तो खेळ चालू राहतो. हे पुष्कळ आध्यात्मिक रीतीने आपल्या आपण जे आहोत ख्रिस्ती लोक ते तशा प्रकारचे आहोत. संजीवनाची सभा आली, काय मोठं क्रुसेड झालं, काय मीटिंग ठरवली, खळबळून उठायचं. हो, फार आपल्याला धार्मिक गोष्टीबद्दल एकदम आस्था वाटू लागते, इंटरेस्ट येतो वगैरे, आणि ते होऊन दोन आठवडे गेले की जैसे काहीच चेंज होत नाही, काहीच बदलत नाही, ते जसं आहे तसंच राहतं, नो चेंज. हा आपल्या आपल्यासाठी हे धोके आहेत पहा, मी तुम्हाला सांगतो, याच्याकडे लक्ष द्यायचं. नुसतं तात्पुरता असं एक्साइट होऊन खळबळून उठायचं आणि मग पुन्हा जैसे ते व्हायचं, याच्या याला काहीच अर्थ नाही. प्रभू येशू ख्रिस्ताने त्या कॅल्वरीच्या क्रूसखांबावर जो आपला प्राण दिला की नाही, त्याचं रक्त सांडलं, ते अशा प्रकारचं जीवन जगण्यासाठी नाही. चढ उतार चढ उतार, कधी इकडं कधी तिकडं, ह्या वाऱ्याने इकडं लोटका गेले तो तिकडून वारा आला, इकडं पडले, याच्यासाठी नाही प्रियांनो, तर आपल्या पापांपासून आपल्याला वेगळं करण्यासाठी, पूर्ण रीतीने विजय देण्यासाठी आणि विजयी ख्रिस्ती जीवन जगण्यासाठी. रविवारी सकाळी तर सर्वच चांगले दिसतात, चांगले वागतात, पण मग सोमवारपासून शनिवारपर्यंत आपल्या घरी, दारी, कॉलेजमध्ये म्हणा, कामाच्या ठिकाणी, जिथं लोक तुम्हाला ओळखत नाही अशा ठिकाणी समजा तुम्ही गेले तर कसं आपण राहतो. पण देव आपल्याला सर्व ठिकाणी पाहत असतो प्रियांनो, म्हणून आपण जागृत राहून लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे.